माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने नवीन पदभार सांभाळल्यानंतर प्रत्येक विभागाचा आढावा घेतला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक विभागाने आपला हंड्रेड दिवसचा आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये माझ्याकडे जे कौशल्य विकास विभागाची जिम्मेदारी आहे त्यांच्या पण हंड्रेड दिवसचा आराखडा आहे. ते हंड्रेड दिवसमध्ये कौशल्य विकास विभाग काय काय करणार आहे त्यासाठी आम्ही पूर्वी आमचे सर्व अधिकारी महाराष्ट्रामध्ये ते पाठवला होता. आज त्याची रिव्ह्यू मीटिंग आहे. याशिवाय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने एक सरकार आणि सरकार अधिकारी त्याने लोकांच्या बरोबर कसा व्यवहार करायचा किंवा सरकारी विभाग कसा सज्ज राहायचा त्याच्यासाठी एक लहान सेवन पॉईंट सूचना दिली होती. त्यामध्ये वेबसाईट अपडेट करायचा, ईज ऑफ लिव्हिंग करायची, स्वच्छता, वॉशरूम पासून सरकारी कार्यालयाचे एंट्री पर्यंत सर्व स्वच्छ, जनताचे ग्रीव्हन्स रिड्रेसल, सरकार लोकांचे जे ग्रीव्हन्स आहे तिथे ते आपण अटेंड केला तर मनपामध्ये गर्दी कमी होणार आहे, लोकांना त्रास कमी होणार आहे. म्हणजे ग्रीव्हन्ससाठी सर्व अधिकारीने, त्यामध्ये आमच्या कौशल्य विकास अधिकारी पण येतात, त्याने कसा लोकांच्या बरोबर नेहमी संपर्क एक तंत्र नक्की करायचा की वीकमध्ये कमीत कमी दोन दिवशी लोकांचे भेटायचा, कार्यालयाची सोय सुविधा, पाण्याची सोय सुविधा, सर्व सोय सुविधा आणि इन्व्हेस्टमेंट प्रमोशन हा कोणत्याही सरकारने प्रायव्हेट पार्टिसिपेशन, स्टेक होल्डरच्या पार्टिसिपेशन सक्सेससाठी गरजेचे आहे. म्हणून त्यासाठी सरकारी अधिकारीने, सरकारने सर्व लोकांनी काय काय करायचं. आणि अजून त्याने सांगितलं होतं माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis की प्रत्येक अधिकारी आणि प्रत्येक मंत्री त्याने लोकांचे भेटायचा वेळ वाढवला पाहिजे, लोकांनी भेट दिली पाहिजे, जनता दरबार घेतला पाहिजे, जनसुनावणी घेतली पाहिजे, जास्त कंप्लेंट तिथे तिथे डिस्पोजल केली पाहिजे. हा सर्वांची रिव्ह्यू मीटिंग आज आम्ही इथे कौशल्य विकास विभागतर्फे घेतलेली आहे. हा ते सर्व जी आर आहे, ते तेरा जानेवारीच्या जे जी आर आहे त्यामध्ये हा मेन्शन आहे, सेवन पॉईंट मेन्शन आहे आणि सर्व अधिकाऱ्यांकडे ते जी आर पोहोचलेला आहे. हजार बेस अटेंडन्स सुरू करणार आहे आणि पचास हजार युवकांना, युवक युवत्यांना आम्ही या सौ दिवसामध्ये प्रशिक्षण देणार आहे. याशिवाय पॉईंट शेअर करतो, काय लपवायचं नाही आहे. त्यामध्ये आता तेवीस तारखेला आम्ही श्री श्री रविशंकरजी संस्थाच्या बरोबर एक एमओयू करताय की वीस आमचे I T आयचे अभ्यासक्रमने अपग्रेड करण्यात, इलेक्ट्रिशियनचे अपग्रेड करताय. त्याशिवाय आम्ही I T आयमध्ये तीस नवीन तुकड्या निर्माण करत आहे. पाच हजार महिलांसाठी सात तुकड्या निर्माण करून तीन subject basic cosmetology, computerise embroidery आणि सिविंग मशीनच्या प्रशिक्षण आम्ही सहा ठिकाणी इंटरनॅशनल सेंटर उभे करण्याच्या पूर्वीपासून प्रोसेस सुरू होता. आता माननीय मुख्यमंत्रीजींनी आदेश दिला आहे की ते सौ दिवसामध्ये ते प्रोसेस कंप्लीट केला पाहिजे. तर मी डिसेंट्रलाइज करून सहा ठिकाणी ते प्रोसेस कंप्लीट करणार आहे. त्याशिवाय आता आम्ही एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना ट्रेनिंग त्यासाठी आमच्या आम्ही योजना आखलेली आहे. आज आम्ही सर्व ते त्या डिटेलमध्ये जाणार आहे. ऑनलाईन एक्झामसाठी आम्ही प्रयत्न केला आहे, ते ते जाणार आहे. त्याशिवाय आम्ही या सौ दिवसामध्ये एक सौ रोजगार मेळावे, यावेळी आम्ही लहान रोजगार मेळावे जास्त करणार आहे. एम I D C मध्ये, गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये किंवा जे मोठे उद्योग आहेत तिथे त्याने बरोबर घेऊन आम्ही सौ रोजगार मेळावे करणार आहे. आणि आमचा असा प्रयत्न राहील की एक हजार इंडस्ट्रियल एस्टॅब्लिशमेंट लहान किंवा मोठे त्याच्या बरोबर आम्ही एमओयू करू मार्च सौ दिवसामध्ये. आणि प्लेसमेंट एजन्सी, आपला महाराष्ट्रामध्ये प्लेसमेंटसाठी कानून आहे, पण कानूनचा काय पालन नाही केला. कानून काय की कोणाला वॅकन्सी असली तर त्याने पूर्वी जे सरकारी रोजगार कार्यालय आहे तिथे सूचना दिली पाहिजे की आमच्याकडे हा दहा लोक दहा लोक रिसेप्शनिस्टसाठी पाहिजे की इंजिनियर पाहिजे किंवा मॅनेजर पाहिजे, आणि नंतर ते लोकांनी संपर्क करायचा. पण ते कोणी करत नाही. कारण असं आहे की त्यासाठी फक्त एक सौ रुपया, दोनशे, पाचशे रुपयाची चटपुंजी पेनल्टीची व्यवस्था आहे. तो आम्ही एक नवीन कायदा तयार केला आहे. तर त्यामध्ये आता आज जर्मनीमध्ये कोणाने प्रायव्हेट ऑर्गनायझेशन पण काही गरज लागली ते थोडी ते सरकारी प्लेसमेंट एजन्सीकडे संपर्क करतात, तिथे नाही आहे. तिथे गायडन्स घेऊन ते नंतर ते मार्केटमध्ये जातात. आता आपल्याकडे नोकरी डॉट कॉम अशी मोठी मोठी संस्था दोन दोन तीन तीन लाख वेकन्सी घेऊन त्यावर चार्ज करताय आणि सरकारी रोजगारकडे लोक लक्ष देत नाही. म्हणून आम्ही नवी कानूनचा तयार मसुदा तयार केला आणि सौ दिवसामध्ये ते पण करणार आहे. युनिव्हर्सिटीची व्हाईस चान्सलर त्याने एमओयू केलेला आहे आणि दहा हजार युवक युवत्यांना आपण हा तीन महिन्यामध्ये मायक्रोसॉफ्टच्या बरोबर घेऊन प्रशिक्षण देणार आहे. एक नवीन आम्ही जे एक हजार कॉलेजेसमध्ये नवीन आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केला होता. त्यामध्ये एक अडचण होती की त्यांना क्रेडिट न मिळत होते, क्रेडिट ट्रान्सफर. आता एक पाच दिवसापूर्वी सर्व व्हाईस चान्सलरची मीटिंग होती, त्यामध्ये माननीय राज्यपालांनी मी निवेदन केला, त्याने विषय घेतला आणि विषय अप्रूव्ह झाला. आता ते क्रेडिट ट्रान्सफरच्या जी आर ह्या सौ दिवसामध्ये इश्यू केला पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. त्याशिवाय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यासाठी आम्ही एक योजना सुरू केली होती महिला स्टार्टअपसाठी. एक्यावन्न स्टार्टअपने अनुदान द्यायचं आहे, त्यामध्ये किती दिला आहे?
तर दहा दिले, अकरा दिले आता आता पहिले वीस दिले होते, आता हां, येस.
अकरा पूर्वी तिथे पण दिले होते, एकतीसने दिला आहे आणि वीस ने और देणार आहे, ते पण पूर्ण करू. नॅशनल स्टार्टअप कन्क्लेव्ह आम्ही एक इथे केली होती चार दिवसापूर्वी जिओमध्ये. आता ते पुणे, नागपूर आता सर्व ठिकाणी करणार आहे आणि दिल्लीचे पण लोक तिथे येणार आहे. एक पूर्ण स्टार्टअप वीक आम्ही करू. सिडबीचे बरोबर आमच्या सौ करोडचा फंड पास झाला, ते एमओयू माननीय मुख्यमंत्रीजीच्या उपस्थितीमध्ये चार दिवसापूर्वी आम्ही केला. हे आमच्या कार्यचा आढावा होता, ते आम्ही आता सुरू करू.